माझं नाव Nitin Jambe आहे आणि मी श्रीगोंदा तालुक्यातून येळपणे गावातून बोलत आहे. माझा प्रश्न असा आहे की डाळिंब बागेला आम्ही मल्चिंग केलेलं आहे आपलं क्रॉप कव्हरचं जे असतं ना,
पेपरचं.
तर हा, आणि ते मल्चिंग
नाही नाही, मल्चिंग जमिनीवरती म्हणता की वरनं झाडावरती टाकलेलं?
मल्चिंग खाली टाकलेलं आहे आपण, ह्याचं प्लॅस्टिक मल्चिंग.
प्लास्टिक मल्चिंग, हा.
हो, आणि प्लॅस्टिक मल्चिंग टाकलं आणि आपण बागेला टिलची दर 3 महिन्याला टिल्ट आणि हमला आणि 22 टी हमला ह्याची ड्रेंचिंग करतो बुडात 5-5 लिटर वस्तू आधी पाणी.
हा हा हा.
पण आता बाग धरल्याच्या नंतर ते आम्ही मल्चिंग केलं. मल्चिंग केल्यावर आम्हाला असा प्रॉब्लेम जाणून आला की ड्रेंचिंग जरी केलं ना तरी मर कंट्रोल होत नाहीये. आणि खालून आपण फोस्टिन रिच, निमतोड, निमट्रोल हे सगळं सोडत आहे, तरी पण कंट्रोल काही जाणवत नाहीये.
ओके. नाही, पाणी किती देताय?
पाणी 2-2.5 तास देतो 3 दिवसाला.
आणि आणि मल्चिंगच्या आधी किती देत होते?
मल्चिंगच्या आधी दिसाड 2 तास देत होतो. म्हणजे
आता एक काम करायचं, जोपर्यंत लाडू बनतो तोपर्यंत पाणी नाही द्यायचं, हे सूत्र तंतोतंत पाळा. ती जी विल्टिंग आहे ती विल्टिंग कंट्रोल होईल.
प्रॉब्लेम एक असा होतोय सर, जे मल्चिंग टाकलेलं आहे ना आपण, ते वर पाणी कापडाजवळ जास्त येते, म्हणजे कागदाजवळ, आणि तिथला लाडू बनतो, पण त्याच्या खाली उकारलं ना 4-6 बोट की थोडं वापसा कंडिशन मध्ये असतंय.
नाही, मग काय करा, दोन पाण्यांमधलं अंतर वाढवा, पण पाणी देण्याची जी पद्धत आहे ना ती 2 तास देत असाल तर 3 तास द्या, 4 तास द्या, खालपर्यंत ओल न्या.
हा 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 हा.
आणि पुन्हा जोपर्यंत लाडू बनतो तोपर्यंत पाणी देऊ नका.
Okay okay. नाही ते तर चालू आहे, पण तसा प्रॉब्लेम होत होता. मग आम्ही 2 दिवसाला 3 दिवसाला जशी कंडिशन असेल, टेम्परेचर असेल त्याच्यानुसार ऍडजस्ट करून देत होतो. पण तो प्रॉब्लेम जाणवतो. मग आमचं असं म्हणणं होतं का मल्चिंग काढूनच टाकावं बाजूला ते.
काय होतं, आता मल्चिंग तुम्ही केलेलं आहे आणि फळाच्या अवस्थेमध्ये बाग आहे, सगळे मुळं जे आहेत ना मल्चिंगच्या जवळ असतात, आणि आता जर ते मल्चिंग काढलं तर ही जी हीट आहे याच्यामध्ये सगळे मुळं शॉकमध्ये जातील.
हा हा. हो बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि त्या शॉकमध्ये गेलं की मग वरती तुम्हाला तेलकट डाग येऊ शकतो, काही पण प्रॉब्लेम होतील ते, तर ते नाही व्हायला पाहिजे.
हा हा. हम्म, बरोबर आहे. पण ह्या मल्चिंग मुळे प्रॉब्लेम होत असेल का मरीला थोडा इफेक्ट, कारण की हीट पण होत असेल.
नाही नाही, होतं ना, त्याच्यात उष्ण आणि दमट वातावरण जेव्हा जमिनीमध्ये तयार होतं ना
हम्म हम्म.
त्यावेळेस होतं ना.
बरोबर आहे. मग आता काहीच नको करा. आता त्याला असं म्हटलं, ते आपलं जेवढं ड्रीप आहे ना केलेलं, त्या ड्रीप खाली कापड फाडावा, म्हणजे ते मल्चिंग फाडायचं आणि तिथं मका लावून देणार आहे आता सगळ्या आजच्याला.
हा, ते करा ना, जे झाडं मेले तिथं करा ना.
हम्म हम्म. ते वतलं पण कंट्रोल होत नव्हतं, त्याच्यामुळं म्हटलं नेमकं विसरावंच, हे कापडामुळे जास्त होतंय का काय.
बरोबर आहे.
बाकीकडे म्हणजे ना त्याच्या शेजारची किंवा साईडची झाडं एकदम मस्त हिरवीगार आहे, साईज बीज सगळं ओके. फक्त तेवढाच प्रॉब्लेम होतोय की ते होतंय.
हम्म हम्म.
आणि दुसरं असं होतं, मग त्याला स्लेरी प्रो सोडलं तर चालेल का?
कशासाठी?
तर मरीसाठी इथं बरेच जण रिकमेंड करतात, पण आम्ही काय ते केलं नाही, म्हणजे सोडलं पण नाही, कारण की त्याने मरतील बेनिफिट आपले जे ऑर्गेनिक आहे ते, म्हणून म्हटलं.
नाही टाकायचं आपल्याला ते.
हा, टाकलं पण नाही, पण विचारावं म्हटलं एक प्रॉब्लेम आपला म्हणून.
नाही.
Okay sir.
ठीक आहे.
हो, ठीक आहे. बाकी सगळं मस्त आहे एकदम, साईज कंडिशन सगळं स्ट्रॉंग आहे एकदम.
ओके. चालेल, यावर्षी चांगले पैसे होणार आहे, काळजी घ्या.
हो, भरपूर काळजी घेतलेली आहे. अडचण काहीच नाही, फक्त तेवढाच एक मेन प्रॉब्लेम, तेल्या वगैरे काहीच नाही आहे, फक्त एकच प्रॉब्लेम आहे.
ठीक आहे ना, ठीक आहे ना. हं?
ओके, चालेल सर.
चलो, thank you, thank you, thank you Nitinji.
Good. Okay sir.